आत्ताच्या घडीतील सर्वात मोठी बातमी आपण उल्हासनगर येथून बघतोय. उल्हासनगर येथील बावीस वर्षीय तरुणाचा अपघाती निधन झाला आहे. प्रितेश सुनील मोरे उर्फ गोलू असे तरुणाचे नाव आहे. प्रितेश मोरे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील चोपडा परिसर येथील रहिवासी आहे. कल्याण रेल्वे रुळावर याचा अपघाती निधन झाला आहे. प्रितेश उर्फ गोलू याच्या अंतिम यात्रेत चोपडा येथील हजारो नागरिक उपस्थित होते. शांतीनगर स्मशानभूमी येथे प्रितेश मोरेला शेवटचा निरोप देण्यात आलेला आहे. लोकशाही क्षेत्रासाठी दीपक जाधव, उल्हासनगर.